भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून सुप्रीम कोर्टाचे विद्यमान न्यायमूर्ती सूर्यकांत यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. केंद्रीय विधी मंत्रालयानं सूर्यकांत यांचं नाव सरन्यायाधीश पदासाठी जाहीर केलंय. तेवीस नोव्हेंबर रोजी सरन्यायाधीश भूषण गवई निवृत्त होत आहेत आणि त्यानंतर चोवीस नोव्हेंबर रोजी न्यायमूर्ती सूर्यकांत औपचारिकपणे सरन्यायाधीश पदाची शपथ घेतील. नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत न्यायमूर्ती सूर्यकांत सरन्यायाधीश हे पदभार स्वीकारण्यात स्वीकारतील. त्यांना पंधरा महिने सरन्यायाधीश पदावर काम करण्याची संधी आता मिळणार आहे. व्हाईस ॲडमिरल संजय भल्ला यांनी भारतीय नौदलाच्या पूर्व नौदल कमांडचे नवे flag officer commanding in chief म्हणून पदभार स्वीकारलाय. विशाखापट्टणम येथे आयोजित परेडमध्ये व्हाईस ॲडमिरल संजय भल्ला यांनी पूर्व कमांडचे प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला. भल्ला यांच्याकडे आता भारतीय नौदलाच्या पूर्व भागातील सर्व सागरी सुरक्षेची आणि कार्यान्वित तयारीची जबाबदारी सुद्धा असणार आहे. तर व्हाईस ॲडमिरल राजेश पेंढारकर यांच्या सेवानिवृत्तीनंतर त्यांनी ही सूत्र स्वीकारलेली असून राजेश पेंढारकर हे आज निवृत्त झालेले आहेत. भारतानं अमेरिकेबरोबर ऐतिहासिक करार केलेला आहे. दोनही देशांमध्ये दहा वर्षांचा संरक्षण करार झाला असून भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी अमेरिकेच्या संरक्षण सचिवांनी या करारावर स्वाक्षरी केलेली आहे आणि या कराराबाबत अमेरिकेचे संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांनी एक्सवर पोस्ट करत याबाबतची माहिती दिली आहे, ज्यामध्ये त्यांनी भारतासोबत भागीदारी वाढवण्याच्या दिशेनं एक मोठं पाऊल उचलल्याचं म्हटलंय. तसंच दोनही देशांचं संरक्षण संबंध याआधी कधीही इतके मजबूत नव्हते असंही म्हणण्यात आलंय. आज लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंती आहे. गुजरातमध्ये सरदार वल्लभभाई पटेल आणि यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या सन्मानार्थ साजरा करण्यात येणाऱ्या राष्ट्रीय एकता दिनाला पंतप्रधान मोदींनी हजेरी सुद्धा लावली. या दरम्यान त्यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली आहे आणि त्यानंतर राष्ट्रीय एकता दिनाच्या परेडमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांना सलामी सुद्धा देण्यात आली आणि या परेडमध्ये B S F, C I S F, I T B P, C R P F आणि एस एस बी यासह सोळा तुकड्या सहभागी झाल्या होत्या. परेडनंतर अनेक राज्यांमधून दहा चित्ररथांचं संचालन सुद्धा झालं. राष्ट्रीय एकता दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घुसखोरांवर हल्लाबोल केलाय. घुसखोर देशाच्या एकात्मतेसाठी मोठा धोका आहे. घुसखोर देशाच्या एकात्मतेसाठी आणि अंतर्गत सुरक्षेसाठी मोठा धोका निर्माण करतात. गेल्या खरं तर अनेक दशकांपासून परदेशी घुसखोर देशात येत आहेत आणि आपल्या लोकांच्या संसाधनांवर कब्जा करतायत. त्यामुळे लोकसंख्येचं संतुलन बिघडत चाललंय. एवढ्या गंभीर मुद्द्यावर काँग्रेस सरकारचं दुर्लक्ष आहे. त्यांनी वोट बँकेच्या राजकारणासाठी जाणून बुजून राष्ट्रीय सुरक्षेची तडजोड केली, अशी टीका मोदींनी केली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केलाय. मोदींनी काँग्रेसचं धर्माच्या आधारे वंदे मातरम मधील काही भाग काढल्याचा आरोप मोदींनी केलेला आहे. तसंच काँग्रेसनं दोन समाजात तेढ निर्माण केल्याचा आरोपही मोदींनी केलाय. तसंच काँग्रेसनं इंग्रजांचा अजेंडा पुढे केल्याचं म्हणत मोदींनी काँग्रेसवर निशाणा सुद्धा साधलेला आहे. यावेळी मोदींनी आपण एकाच भाषेची सक्ती केली नाही, प्रत्येक भाषेचा सन्मान करणार असल्याचंही म्हटलंय. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीच्या निमित्तानं लखनौमध्ये रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि यामध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या एकता दौडला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, उपमुख्यमंत्री ब्रजेश पाठक यांनी पटेलांच्या प्रतिमेला पुष्पांजली सुद्धा अर्पण केली आणि आदरांजली वाहिली आहे. आणि या दरम्यान योगींनी बोलताना सरदार पटेलांनी पाचशे त्रेसष्ट संस्थानांना भारतीय प्रजासत्ताकाचा भाग बनवून अखंड भारताची निर्मिती केल्याचं सुद्धा म्हटलंय. तसंच सरदार पटेल यांच्यावरील एका पुस्तकाचं विमोचनही केलं गेलं. तेलंगणाचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनी मोन्था चक्रीवादळाच्या प्रभावामुळे पूरग्रस्त झालेल्या वारंगल जिल्हा आणि हुस्नाबाद विधानसभा मतदारसंघाचा हवाई पाहणी दौरा केलाय. मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून पूरग्रस्त भागात युद्ध पातळीवर मदत कार्य करण्याचे निर्देश सुद्धा दिलेले आहेत. कोणतीही जीवित किंवा पशुधनाची हानी होणार नाही याची खात्री घेण्यास त्यांनी सांगितलंय. पूरप्रवण भागातील लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवून त्यांचं पुनर्वसन करण्याचे निर्देश सुद्धा त्यांच्याकडून देण्यात आले आहेत. छत्तीसगड सरकारनं वन्यजीव संवर्धनासाठी केलेल्या प्रयत्नांना मोठं यश मिळालेलं आहे. राज्यातील वन्यजीव अभयारण्यांमध्ये वाघ, हत्ती आणि इतर प्राण्यांच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे. मागील तीन वर्षांमध्ये वाघांची संख्या जवळपास दुप्पट झाली असून दोन हजार बावीसच्या सर्वेक्षणानुसार वाघांची संख्या सतरा होती. ती एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत वाढून पस्तीस झालेली आहे. तर दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये हत्तींची संख्या तीनशे सोळा होती, ती दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये वाढून चारशेच्या जवळ पोहोचलेली आहे. आणि त्यामुळे छत्तीसगड हे हिरवळ आणि वन्यजीव संरक्षणाच्या बाबतीमध्ये देशासाठी एक उत्कृष्ट उदाहरण बनलेलं आहे. केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिल्ली येथे आयोजित कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीच्या कार्यक्रमात महामार्गाच्या सदोष बांधकामावर तीव्र नाराजी व्यक्त केली. महामार्ग रस्त्याच्या सदोष बांधकामाबद्दल मी एकटाच शिव्या का खाऊ असा संतप्त प्रश्न त्यांनी या दरम्यान उपस्थित केला. यावर उपाय म्हणून त्यांनी सर्व महामार्गांवर क्यू आर कोड असलेले होर्डिंग्स लावण्याचे आदेशही दिलेले आहेत. त्यामुळे प्रवासी कोड स्कॅन करून संबंधित कंत्राटदार, सल्लागार आणि रस्ते सुरक्षा अधिकाऱ्यांनी भेट थेट याबाबतची माहिती मिळू शकतील असे गडकरी यांनी स्पष्ट सुद्धा केलंय.
झारखंड आता क्रीडा विश्वात आपली नवीन ओळख निर्माण करत आहे. राजधानी रांची येथील बिरसा मुंडा फुटबॉल स्टेडियममध्ये नुकत्याच झालेल्या चौथ्या दक्षिण आशियाई ॲथलेटिक्स फेडरेशन गेम्स दोन हजार पंचवीस मध्ये खेळाडूंच्या प्रतिभेनं हे सिद्ध सुद्धा केलंय. या यशामुळे झारखंडला आंतरराष्ट्रीय स्तरावर नवी ओळख आणि आशा सुद्धा मिळाली आहे. या स्पर्धेमध्ये भारतासह सहा देशांमधील ॲथलीट्सनं आपला दम दाखवला. भारतीय खेळाडूंनी यात सर्वोत्कृष्ट कामगिरी करत वीस सुवर्ण, वीस रौप्य आणि अठरा कांस्य पदकांसह एकूण अठ्ठावन्न पदकं जिंकून गुणतालिकेमध्ये अव्वल स्थान पटकावलेलं आहे. क्रिकेटपटू मोहम्मद अझरुद्दीन यांनी तेलंगणा सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. राज्यपाल जिष्णुदेव वर्मा यांनी मोहम्मद अझरुद्दीन यांना गोपनीयतेची शपथ दिलेली आहे. आता अझरुद्दीन यांच्या नियुक्तीमुळे तेलंगणा सरकारमध्ये आता सोळा मंत्री असतील. ते सध्या राज्यपालांच्या कोट्यातून तेलंगणा विधान परिषदेवर आमदार आहेत. तर तेलंगणामध्ये मुस्लिम समुदायाला प्रतिनिधित्व देण्यासाठी अझरुद्दीन यांची मंत्रिपदी नियुक्ती करण्यात आली असून अझरुद्दीन यांच्या कॅबिनेट मंत्रिपदी नियुक्तीला विरोधक सुद्धा विरोध करत होते. तर उत्तर प्रदेशमधील योगी आदित्यनाथ यांच्या सरकारमधील मंत्री संजीव कुमार गोंड यांचा ताफा अडवून कारची तोडफोड करण्याचा प्रयत्न काही जणांनी केल्याची धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. मंत्री गोंड यांच्या ताफ्याला एस्कॉर्ट वाहनाला ओव्हरटेक करण्यावरून हा वाद घडलेला होता. आता या प्रकरणी एका व्यक्तीला अटक सुद्धा केली गेली आहे. तर दोघे आरोपी सध्या फरार आहेत, त्यांचा शोध घेतला जातोय. समाज कल्याण राज्यमंत्री संजीव कुमार गोंड यांच्या ओव्हरटेक केल्याप्रकरणी सोनभद्र येथे एका व्यक्तीला अटकही करण्यात आलेली आहे. भर रस्त्यामध्ये पत्नीनं पती आणि त्याच्या प्रेयसीला बेदम मारहाण केल्याची धक्कादायक अशी घटना झाशीमधील नवाबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडली आहे. पती आपल्या प्रेयसीसोबत स्कूटीवरून जात असताना पत्नीनं त्यांना अडवलं आणि त्यानंतर संताप अनावर झालेल्या पत्नीनं दोघांनाही जोरदार मारहाण केली. या दरम्यान रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न सुद्धा केला आणि या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. पोलिसांनी या व्हायरल व्हिडिओची तातडीनं दखल घेऊन पुढचा तपासही सुरू केलेला आहे. बिहारमधील वैशाली जिल्ह्यामधील इराजी गावात मोबाईल फोनच्या वापरावरून झालेल्या वादातून पतीनं आपल्या पत्नीची गळा वळून हत्या केल्याची धक्कादायक अशी घटना उघडकीस आलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिलेच्या कुटुंबियानं तिच्या पतीवर आणि सासरच्यांवर हुंड्यासाठी छळ केल्याचाही आरोप केलेला आहे. डीएसपी सुबोध कुमार यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला महिलेच्या हत्येची माहिती मिळताच पथक घटनास्थळी पाठवण्यात आलं. महिलेची गळा दाबून हत्या करण्यात आल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आरोपी पतीवर यापूर्वी सुद्धा बलात्कार आणि इतर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत.
उसाला तीन हजार पाचशे दर जाहीर करण्यासाठी शेतकरी संघटनेमध्ये आंदोलन केलं. कर्नाटकमध्ये सर्व साखर कारखान्यांनी उसाचा दर जाहीर करावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. निपाणी नजीकच्या तवंदी घाटात Pune बंगलोर मार्गावर हे आंदोलन केलं गेलेलं होतं. जवळपास सुमारे अर्धा तास शेतकऱ्यांनी महामार्ग अडवून धरलेला होता. त्यामुळे महामार्गावर वाहनांच्या रांगा सुद्धा लागल्या होत्या. साखर कारखाना मालक आणि राज्य सरकार विरोधात शेतकऱ्यांनी या दरम्यान घोषणाबाजी केली. कर्नाटकच्या निपाणी सीमा भागात एक नोव्हेंबरला काळा दिन साजरा केला जाणार आहे. पोलिसांनी मूक फेरीला परवानगी नाकारलेली आहे. बेळगाव, निपाणी, बिदर, भालकी, खानापूर या भागांना सत्तर वर्षांपासून ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे सीमा भागात मराठी भाषिकांकडून कर्नाटक राज्य काळा दिन म्हणून पाळला जातो आणि या दरम्यान संपूर्ण सीमा भागामधील सर्व दुकानं, व्यवहार बंद सुद्धा असतील. पतंजली फूड्सच्या नफ्यात चालू आर्थिक वर्षात दुसऱ्या तिमाहीत मोठी वाढ झाली आहे. कंपनीचा एकत्रित निव्वळ नफा सदुसष्ट टक्क्यांनी वाढून पाचशे सोळा कोटी रुपये इतका झालाय. मागील वर्षी याच तिमाहीमध्ये कंपनीचा निव्वळ नफा तीनशे आठ पूर्णांक अठ्ठावन्न कोटी रुपये होता. तर जुलै ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तिमाहीत कंपनीचं एकूण उत्पन्न वाढून नऊ हजार आठशे पन्नास कोटी इतकं झालेलं आहे, जे मागील वर्षी याच तिमाहीमध्ये आठ हजार एकशे बत्तीस कोटी रुपये होतं. पतंजली फूड्सनं दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एक हजार तीनशे कोटी रुपयांचा निव्वळ नफा आणि तेहतीस हजार नऊशे चोवीस कोटी रुपयांचे एकूण उत्पन्न प्राप्त केलं होतं. तर खाद्यतेल आणि एफ एम सी जी सेगमेंटमधील मजबूत कामगिरीमुळे कंपनीला हा नफा मिळालेला आहे. जागतिक बाजारातील नकारात्मकतेमुळे भारतीय शेअर बाजारात सलग दुसऱ्या दिवशी मोठी घसरण झाल्याचं बघायला मिळालं. सेन्सेक्समध्ये Eternal Limited, N T P C, Kotak Mahindra Bank, I C I C I Bank आणि बजाज फिनसर्व या शेअरमध्ये सर्वाधिक घसरण झाल्याचं बघायला मिळालं. तर दुसरीकडे Bharat Electronics Limited, Larsen and Toubro, Tata Consultancy Services, Bharatiya State Bank आणि यांचे शेअर चांगलेच वधारलेले होते. तर बी एस ई सेन्सेक्स चारशे सहासष्ट अंकांनी घसरून त्र्याऐंशी हजार नऊशे अडतीस वर बंद झालाय. तर N S C Nifty एकशे पंचावन्न अंकांनी तुटून पंचवीस हजार सातशे बावीस वर स्थिरावल्याचं बघायला मिळालं. व्यावसायिकांना तीन वर्ष किंवा त्याहून अधिकचा थकीत जीएसटी रिटर्न दाखल करता येणार नाही. जीएसटी नेटवर्कनं महत्त्वाच्या महत्त्वाचा असा निर्णय जारी केलाय. हा निर्बंध नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कर कालावधीपासून जीएसटी प्लॅटफॉर्मवर लागू सुद्धा केला जाणार आहे. याचा अर्थ ज्या रिटर्नची अंतिम मुदत तीन वर्ष किंवा त्याहून अधिक पूर्वीची होती ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कर कालावधीनंतर दाखल करता येणार नाहीत.
भारतीय रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार देशाच्या परकीय चलन साठ्यात मोठी घट झाली आहे. परकीय चलन साठा सहा पूर्णांक ब्याण्णव अब्ज डॉलरनं कमी होऊन सहाशे पंच्याण्णव पूर्णांक तीस अब्ज डॉलर इतका झालेला आहे. यापूर्वीच्या आठवड्यात साठ्यात चार पूर्णांक एकोणपन्नास अब्ज डॉलरनं वाढ सुद्धा झाली होती आणि याच आठवड्यात सोनं साठ्याचे मूल्य तीन पूर्णांक शून्य एक अब्ज डॉलरनं कमी सुद्धा झाले. सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी गेल इंडिया लिमिटेडनं चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीतील आकडेवारी जाहीर केलेली आहे. पेट्रोकेमिकल मार्जिनमधील दबावामुळे कंपनीच्या निव्वळ नफ्यात अठरा टक्क्यांची घट झालेली आहे. जुलै ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तिमाहीत कंपनीचा एकल आधारावरील निव्वळ नफा दोन हजार आठशे तेवीस कोटी रुपये राहिला. मागील वर्षी याच तिमाहीमध्ये हा आकडा तीन हजार चारशे त्रेपन्न कोटी रुपये होता. मात्र पेट्रोकेमिकल व्यवसायामध्ये मार्जिन कमी झाल्यामुळे कंपनीला सुमारे तीनशे कोटी रुपयांचं करपूर्व नुकसान झाल्याची माहिती आहे. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि गुगल यांनी महत्त्वपूर्ण धोरणात्मक भागीदारीची घोषणा केली. या अंतर्गत दोनही कंपन्या मिळून भारतामध्ये एआयचा वापर आणि प्रसार वेगानं वाढवणार आहेत, ज्यामुळे जिओच्या ग्राहकांना गुगलकडून पस्तीस हजार शंभर रुपये किमतीचा अठरा महिन्यांसाठी गुगल एआय प्रोचा मोफत ॲक्सेस सुद्धा उपलब्ध होईल. शिक्षण आणि संशोधनासाठीचा विस्तारित वापर आणि दोन क्लाउड स्टोरेजसारख्या प्रीमियम सेवा देखील या ऑफरमध्ये समाविष्ट आहेत. सुरुवातीला ही सुविधा अठरा ते पंचवीस वयोगटातील जिओ ग्राहकांसाठी खुली राहील आणि त्यानंतर पुढील टप्प्यात सर्व जिओ वापरकर्त्यांना उपलब्ध सुद्धा होणार आहे. राजस्थानच्या अजमेर येथील पुष्कर मेळ्यामध्ये उंटांनी ढोल ताशांच्या आवाजावर नृत्य केलं. ढोल ताशांचा आवाज ऐकताच उंट नाचू लागले. राजस्थान सरकारच्या पशुसंवर्धन विभागातर्फे हे उंट नृत्य आयोजित केलं होतं. उंट मालकांसाठी आपल्या प्रशिक्षणाचं कौशल्य दाखवण्याची एक मोठी संधी असते आणि ती अभिमानानं यामध्ये भाग सुद्धा घेतात. स्पर्धेच्या शेवटी पशुसंवर्धन विभागाकडून उंट मालकांचा सुद्धा सन्मान केला गेला. केरळच्या इडुक्की डोंगररांगांमध्ये आफ्रिकन ट्युलिप झाडांच्या केशरी सोनेरी फुलांनी सारा परिसर रंगीबेरंगी झाल्याचं बघायला मिळालं. ट्युलिप फुलं पर्यटकांना आकर्षित करतायत. अठराव्या शतकात युरोपियांनी आफ्रिकेत ओळखलेलं हे झाड ब्रिटिशांनी भारतामध्ये आणलेलं होतं. मलेरिया रोखण्यासाठी आणि डास कमी करण्यासाठी ट्युलिपचं झाड उपयुक्त आहे. झाडाचा ढोलसारखी वाद वाद्य बनवण्यासाठी सुद्धा उपयोग केला जातो. केरळच्या थंड हवामानामध्ये हे झाड जोमानं वाढत असून इथल्या पर्यटकांना मोहक दृश्य अनुभवायला मिळत आहेत. आता देशातील सर्व शाळांमध्ये तिसरीपासून ए आय आणि संगणकीय अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे आणि यासाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अभ्यासक्रमांचं साहित्य, हँडबुक आणि डिजिटल संसाधनं तयार सुद्धा केली जातील. ए आय आणि संगणकीय अभ्यासक्रम शिकवण्यासाठी शिक्षकांना विशेष प्रशिक्षण सुद्धा दिलं जाईल, अशी माहिती केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून प्राप्त झाली आहे. यासाठीचा अभ्यासक्रम सुरू करण्याच्या तयारीसाठी एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय शालेय शिक्षण विभागाच्या सचिवांनी बैठक घेतली आणि या दरम्यान C B S E, N C E R T, K V S, N V S आणि इतर तज्ज्ञ सुद्धा उपस्थित होते. उत्तराखंडच्या रुडकीतील आयस्पॉक स्टार्टअपनं लिक्सेन्स नावाचं स्वदेशी ए आय आधारित उपकरण विकसित केलं आहे. हे उपकरण हे उपकरण पाईपलाईन मधील गळतीमुळे निर्माण होणाऱ्या नकारात्मक दाब लहरी ओळखून दोनशे वीस मीटरपर्यंत अचूकतेनं गळती शोधतं आणि काही सेकंदात ऑपरेटरला अलर्ट सुद्धा पाठवतं. ए I model हवेचे बुडबुडे, ऑपरेशनल बदल किंवा खरी गळती झाली असेल यातील फरक सुद्धा ओळखतं. प्रकल्पाला इंडियन ऑइल कॉर्पोरेशनकडून स्पीड फंडिंग सुद्धा प्राप्त झालाय. चंदीगड महानगरपालिकेनं नागरिकांच्या सुरक्षेसाठी अमेरिकन बुलडॉग, अमेरिकन पिटबुल आणि बुल टेरियरसह सहा आक्रमक कुत्र्यांच्या जातींवर बंदी घातली आहे. पाळीव कुत्र्यांना जे पाळतात त्यांना अनेक कडक नियम सुद्धा लागू केले गेलेले आहेत. मात्र ज्यांच्याकडे यापैकी कोणत्याही जातीचं श्वान आधीपासूनच आहेत त्यांनाही बंदी लागू होणार नाही असंही अधिसूचनेमध्ये स्पष्ट केलं गेलेलं आहे. जनतेला धोकादायक ठरणाऱ्या आणि आक्रमक प्रवृत्तीच्या सहा प्रजातींची नोंदणी किंवा त्यांना पाळण्यास चंदीगड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये बंदी घालण्यात आलेली आहे. भारतामध्ये तयार करण्यात आलेल्या हृदयासाठीच्या स्टेंटला जागतिक स्तरावर मान्यता प्राप्त झालेली आहे. नव्या पिढीचे हे हार्ट स्टेंट अतिजोखमीच्या रुग्णांमध्ये अपयशी ठरण्याचा दर अमेरिकेमध्ये उत्पादित झालेल्या स्टेंटपेक्षा कमी ठरलाय. मधुमेह आणि इतर सहव्याधी असणाऱ्या अतिजोखमीच्या रुग्णांवर चाचणीमध्ये विशेष लक्ष होतं आणि या चाचणीचे परिणाम अतिशय उत्साहवर्धक आलेले आहेत. स्टेंट लावल्यानंतर वर्षभरामध्ये हृदयविकाराचा झटका बसण्याचे सुद्धा प्रमाण कमी झाल्याचं चाचणीच्या माध्यमातून समोर आलंय. इस्रायल आणि हमास यांच्यामधील युद्धविरामानंतर आता परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर येते. दोनही बाजूंनी शांतता चर्चेच्या काळात मृतदेहांची देवाणघेवाण सुरू झालेली आहे. हमासनं दोन मृत बंधकांचे अवशेष इस्रायलला परत दिल्यानंतर इस्रायली सैनिकांनी किमान तीस पॅलेस्टिनींचे मृतदेह परत पाठवले. मात्र यामुळे परिस्थिती पुन्हा चिघळण्याची शक्यता वर्तवली जाते. काही दिवसांपूर्वी इस्रायलनं हमासकडून बंधक परत मिळवण्यात होणाऱ्या विलंबावरून गाझावर तीव्र हवाई हल्ले केलेले होते, ज्यात शेकडो नागरिक ठार झालेत. america आणि रशिया यांच्यातील तणाव सातत्यानं वाढताना बघायला मिळतोय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि संरक्षण मंत्रालयाला नुकताच अण्वस्त्र टेस्टिंगचा आदेश देण्यात आला आणि यानंतर रशियाकडून सुद्धा तात्काळ प्रतिक्रिया आलेली आहे. america कोणतं पाऊल उचलतं यावर रशिया आपली पुढची भूमिका ठरवेल असं क्रेमलिनचे प्रवक्ते दिमित्री पेस्कोव यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी आपल्या निवेदनामध्ये काही देश अण्वस्त्रांची चाचणी घेत असल्याचं म्हटलेलं होतं, मात्र आमच्याकडे अद्याप अशी कोणतीही माहिती नाही असंही त्यांनी म्हटलंय.
रशियानं पुन्हा एकदा युक्रेनच्या ऊर्जा क्षेत्रावर मोठा हल्ला केला. सहाशे पन्नासहून अधिक ड्रोन आणि पन्नास पेक्षा जास्त क्षेपणास्त्रांद्वारे हा हल्ला केला गेलाय. या हल्ल्यामुळे युक्रेन अंधारात बुडाल्याचं बघायला मिळत आहे. हल्ल्यात किमान दोन जणांचा मृत्यू झाला असून सतरा जण जखमी झाल्याची माहिती मिळते. हिवाळ्याची सुरुवात होताच रशिया युक्रेनच्या वीज, उष्णता आणि जलपुरवठा व्यवस्थेवर सतत हल्ले करत आहे, ज्यामुळे देशभरात हाहाकार माजलाय. युक्रेनमध्ये वीज पुरवठा ठप्प झाल्यानं पाणी पुरवठा, सांडपाणी आणि हीटिंग सेवा बंद सुद्धा पडलेल्या आहेत. युक्रेन सरकारनं या हल्ल्याला ऊर्जा दहशतवाद म्हटलंय. अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी व्हॅन्स यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये केलेल्या विधानामुळे सध्या त्यांच्या वैवाहिक जीवनाविषयी चर्चा होते. मिसिसिपी येथील टर्निंग पॉइंट यू एस एच्या कार्यक्रमात बोलत असताना त्यांना भारतीय वंशाच्या एका तरुणीनं इमिग्रेशन, हिंदूंनी ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याबाबतचा अट्टहास याबद्दल प्रश्न विचारले आणि त्यानंतर जे डी व्हान्स यांनी त्यांची पत्नी उषा व्हान्स यांच्या धर्मांतराचा मुद्दा उपस्थित केला. माझी पत्नी एका दिवस ख्रिश्चन धर्म स्वीकारेल अशी आशा व्हान्स यांनी व्यक्तही केली. ब्रिटिश किंग चार्ल्स यांनी त्यांचा छोटा भाऊ अँड्रूला राजवाड्यातून बाहेर काढलाय. तसेच भाऊ अँड्रूचे राजकुमारपद सुद्धा काढून घेतलंय. अँड्रूला विंड विंडसर येथील घरातून बाहेर काढल्याची बकिंगहॅम पॅलेसनं घोषणा केली. तसंच जेफ्री एपस्टाईन घोटाळ्याशी संबंधित अँड्रूच्या संबंधामुळे त्याला बाहेर काढल्याचं पॅलेसनं स्पष्ट केलं. अँड्रूचा दीर्घकाळापासून जेफ्री एपस्टाईनशी संबंध, ज्याच्यावर अल्पवयीन मुलांचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप आहे. तर लेखक व्हर्जिनिया ग्रिफिनही प्रिन्स अँड्रूनं तिच्यावर सतरा वर्षांची असताना लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केलेला आहे. चीन सरकारनं डिजिटल तज्ज्ञांना मोठा धक्का दिलाय. चीननं आता सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरसाठी नवं आणि अत्यंत कडक नियम लागू केलेले आहेत. त्यानुसार जर तुम्हाला औषध, कायदा, शिक्षण किंवा फायनान्स यांसारख्या संवेदनशील विषयांवर माहिती द्यायची असेल तर तुमच्याकडे अधिकृत योग्यता असणं बंधनकारक असणार आहे. त्यामुळे चुकीच्या माहितीला ब्रेक सुद्धा लागेल. तर जनतेला दिशाभूल करण्यापासून वाचवण्यासाठी हे नियम लागू केल्याचं सरकारचं म्हणणं.